नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिली मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील mala gharaparyant pohochav. मार्गावरून बोट फिरव व गिरव. ही मुंगी आहे. मुंगी तिच्या घरापर्यंत कशी पोहोचेल? तिच्या मार्गावरून बोट फिरव व गिरव. बोट फिरवूया. अशा प्रकारे आता तिच्या मार्गावरून गिरवूया. अशा प्रकारे गिरवायचं आहे. हे ठिपके जोडायचे आहेत तिच्या मार्गावरील. हा आहे ससा. सस्याच्या मार्गावरून बोट फिरवून असे असे तिच्या घरापर्यंत जाऊन पोहोचायचे आहे. अशा प्रकारे ह्या रेषांवर गिरवायचं आहे. हा आहे बदक. बदक त्याच्या घरापर्यंत कसे पोहोचेल? बोट फिरवायचे त्याच्या मार्गावरून व गिरवायचं आहे. हे ठिपके जोडून बदकाला त्याच्या मार्गापर्यंत घरापर्यंत पोहोचवायचं आहे.
ही आहे गाय. गाय तिच्या घरापर्यंत कशी पोहोचेल? ही ठिपके जोडून तिला तिच्या मार्गापर्यंत पोहोचवायचे आहे. तिच्या मार्गावर बोट फिरवून नंतर गिरवायचं आहे. अशा प्रकारे. चला पुढे बघूया. ही आहे चिमणी. चिमणी तिच्या घरट्यापर्यंत कशी पोहोचेल? बोट फिरवायचं आहे असं तिच्या मार्गावरून. त्यानंतर हे ठिपके जोडून गिरवायचं आहे. चिमणीला तिच्या घरट्यापर्यंत पोहोचवायचं आहे. अशा प्रकारे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.